Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना नरक चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. नरक चतुर्दशी दोन हजार पंचवीस करा हे पाच उपाय, घरातील नकारात्मकता व संकट दूर होईल, अकाली मृत्यू होणार नाही. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. नरक चतुर्दशीला रूप चौदससुद्धा संबोधले जाते. दिवाळी पर्वमधील हा एक महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्ण यांनी नरकासूर राक्षसाचा वध करून धर्माची स्थापना केली होती. हिंदू धर्मानुसार ह्या दिवशी केलेले उपाय व्यक्तीला पापांपासून मुक्ती, अकाल मृत्यूपासून रक्षा व जीवनामध्ये सुखसमृद्धीचा आशीर्वाद देते. दिवाळीचे पाच दिवस संपूर्ण भारतामध्ये अगदी उत्साहात साजरे केले जातात. या उत्सवाचा दुसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी होय, जिला रूप चौदस या नावाने सुद्धा ओळखले जाते. हा दिवस कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशी या तिथीला साजरा केला जातो. धार्मिक ग्रंथानुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर नावाचा राक्षसाचा वध करून सोळा हजार मुलींना नरकासूरच्या बंधनातून मुक्त केले होते. म्हणूनच या दिवसाला बुराई पर अच्छाई की विजयीचे प्रतीक मानले जाते. हिंदू पंचांगानुसार वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशी नरक चतुर्दशी साजरी करावयाची असून या दिवशी विशेष पूजा व दीपदान करण्याचे महत्त्व आहे. असे म्हणतात की ह्या दिवशी केलेले उपाय व्यक्तीच्या जीवनामध्ये दुःख, दारिद्र्य व नकारात्मकता समाप्त करते. चौमुखी दीपकाचे महत्त्व. नरक चतुर्दशीच्या दिवशी रात्री मातीच्या चौमुखीचा दिवा लावण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवामध्ये मोहरीचे तेल घालून चारही दिशेला चार वाती लावायच्या आहेत. यालाच यमदीपक असे म्हणतात, जो मृत्यूचे देवता यमराज यांना प्रसन्न करण्यासाठी लावतात. दिवा घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या दक्षिण दिशेला लावावा, कारण की दक्षिण दिशा ही यमराज यांची मानली जाते. दिवा लावताना हा मंत्र जरूर म्हणा. मृत्युना पाषंडाभ्याम कालेनच मया सह या त्रयोदश्यां दीपदानत सूर्यजः प्रियतामिति. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे, तिथे आपण बघू शकता. घरातील सर्वात वरिष्ठ व्यक्तीने हा दिवा लावावा. मग दिवा लावल्यावर परत मागे वळून बघू नये. असे केल्याने अकाल मृत्यूचे भय समाप्त होऊन घरामध्ये सुखशांती राहते.
माता कालीची पूजा करा. नरक चतुर्दशीला काली चौदस असे सुद्धा म्हणतात. या रात्री माता कालीची पूजा केल्याने व्यक्तीला वाईट शक्ती व संकटापासून मुक्ती मिळते. पूजा करताना लाल रंगाचे जास्वंदीचे फूल अर्पित करून पुढे दिलेला मंत्र म्हणा. हा मंत्र जाप केल्याने शत्रूवरती विजय व जीवनामध्ये सकारात्मकता येते. मंत्र: ओम क्रीम कालिकायै नमः. हनुमानजीची आराधना करा. नरक चतुर्दशीच्या दिवशी हनुमानजींची पूजा करणे विशेष महत्त्व आहे. हनुमानजींसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. दिवा लावताना पुढे दिलेला मंत्र अकरा वेळा म्हणावा. त्यामुळे कर्जापासून मुक्ती मिळून घरामध्ये सकारात्मक ऊर्जा व सौभाग्याचा संचार होतो. मंत्र: ओम हम हनुमते रुद्रात्मकाय हुम फट. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथे आपण बघू शकता. चौदा दिवे लावण्याची परंपरा आहे. नरक चतुर्दशीच्या रात्री चौदा दीपक लावण्याची परंपरा आहे. ह्या दिव्यांना यमदीपक वगळून घरातील मंदिर, स्वयंपाकघर, तुळशीच्या जवळ, मुख्य दरवाजावर च्यावर, टेरेस व बाथरूममध्ये लावणे शुभ मानले जाते. त्यामुळे पितरांना शांती मिळून घरामध्ये समृद्धी वाढते. नरक चतुर्दशी ही फक्त आध्यात्मिक दृष्टीने महत्त्वपूर्ण नसून व्यक्तीच्या जीवनातील सकारात्मकता दूर करून जीवनामध्ये प्रकाश व ऊर्जा येण्याचे प्रतीक मानले जाते. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.